विठ्ठल कारखान्यावर जप्ती होताच विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे भाजपचे वाटेवर असल्याचे चर्चा पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र वार्तालाप येथे पत्रकारांशी संवाद साधला असता त्यांनी अभिजित पाटील जरी भाजपमध्ये गेले तरी जनता सुज्ञ आहे असे प्रतिपादन केले. तर पाहूया काय म्हणाले ते.
आपल्यासोबत आणि पवार साहेबांसोबत होते, ते भाजपच्या वाटेवर असल्याचं कळतं आणि आपल्या काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्या घरी आज स्वतः केंद्रीय आपल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भेट देणार आहेत, त्यांचाही भाजपमध्ये प्रवेश असल्याचं कळतं. तर याच्या पुढे एक मला विचारायचं की आपल्या काळात E D, police station, C B I, C I D अशी यंत्रणा कार्यरत होती का?
आमच्या काळामध्ये सगळे यंत्रणा होती, पण राजकारणाकरता म्हणून आम्ही त्याचा कधी उपयोग केला नाही. आता हे राजकारणाकरता होतं आहे. इलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्ही अशा प्रकारे वागताय, मला वाटतं हे चुकीचं आहे. आमच्या डेमोक्रेसीला हा धक्कादायक अशा प्रकारची भूमिका आहे.
अभिजित पाटील आणि धवलसिंह मोहिते पाटलांबद्दल, अभिजित पाटील आणि धवलसिंह मोहिते पाटील आपल्याला सोडून जाणार आहेत, आता भाजपमध्ये जाणार आहेत.
अभिजित पाटील नाही गेले तर मी स्पष्टपणानं सांगतो, गेले तर ते ज्या परिस्थितीमधून ते जाणार असतील, अजून गेलेले नाहीत, पण जनता समजून आहे ना, त्यामुळं मला एक्सप्लेन करण्याची काही गरज नाही.
तर साहेब.